नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अभिनेत्री सई ताम्हणकर हिच्या सोशल मीडियावरील काही फोटो सध्या बरेच चर्चेत आले आहेत. सईच्या फोटोंमुळे साऱ्यांनाच संभ्रमात टाकलं आहे. सध्या साडीमध्ये तिचे हे फोटो समोर आले आहेत. तिच्या या फोटोकडे पाहून सईची अशी अवस्था का झाली असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलाय. या दरम्यान सईने तिच्या एका नव्या प्रोजेक्टसाठी हे फोटोशूट केल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे सई आता लवकरच एका आगामी प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सई तिच्या प्रोजेक्टची साऱ्यांनाच खूप उत्सुकता लागून राहिली आहे. पण सध्या सईच्या या फोटोंमुळे चाहत्यांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. आपल्याला सई ताम्हणकरचे हे फोटो पाहून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.